नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल बँक ऑफ इंडिया यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर यामध्ये एकूण 448 जागा आहे आणि महाराष्ट्राच्या 118 जागा आहे. यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नागपूर, नाशिक या ठिकाणच्या जागा आहे. तर मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, ही भरती अगोदर पण निघालेली होती. जर तुम्ही यासाठी अगोदर अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी आता अर्ज भरण्याची गरज नाही आहे. लक्षात ठेवायचं, तुम्ही अगोदर तर या ठिकाणी अर्ज भरलेला असेल तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरण्याची गरज नाही आहे. तर ही भरती काही कारणास्तव स्थगित करण्यात आलेली होती कोर्टाने, पण आता याच्यावरचा स्टे उठवलेला आहे. तुमची परीक्षा पण आता या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अर्ज भरले नाही त्यांना एक संधी या ठिकाणी दिल्या जाणार आहे अर्ज भरण्यासाठी. तर पाय संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे तर आणि याची पात्रता काय आहे. तर बघा मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया पदाचं नाव आहे सफाई कर्मचारी कम सब स्टाफ, या पदासाठी हे भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. यामध्ये मुंबईचे 11 आहे, अमरावती 27, नागपूर 18, अहमदनगर 18, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर 13, नाशिक 16 आणि पुणे 15 या आपल्या महाराष्ट्राच्या झोनच्या जागा आहे. तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायचा. तर याची पात्रता आहे फक्त 10वी पास. तुम्ही जर 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. कमीत कमी 10वी पास असणे गरजेचं आहे, त्याच्यावर काही पण चालेल. तर वयोमर्यादा आहे 31 मार्च 2023 नुसार 18 ते 26 वर्षापर्यंत. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे आणि जे हँडिकॅप विद्यार्थी आहे त्यांना या ठिकाणी 10 वर्ष अधिक असणार आहे. लक्षात ठेवायचं, 31 मार्च 2023 नुसार ही वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे 175 रुपये प्लस GST. SC ST handicap आणि माजी सैनिक उमेदवारांना 175 रुपये, SC ST handicap आणि माजी सैनिकांना, आणि 850 रुपये इतर कॅन्डिडेट, म्हणजे यामध्ये ओपन OBC कॅटेगरीचे विद्यार्थी आले तर ओपन OBCला 850 रुपये आणि SC ST अपंगाला 175 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता, हे महत्त्वाचं आहे. तर याची अंतिम तारीख आहे 27 जून. 21 जून ते 27 जूनच्या दरम्यान तुम्ही आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 27 जून याची अंतिम तारीख आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरच हा अर्ज भरलेला आहे, लक्षात ठेवायचं, ही भरती अगोदर येऊन गेलेली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी आता अर्ज भरण्याची गरज नाही आहे, फक्त नवीन विद्यार्थ्याला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला प्री एक्झाम ट्रेनिंग द्यायचं असेल तर तुम्ही जुलै 2024मध्ये ते देऊ शकता. तर तुमची जी एक्झाम होणार आहे जुलै किंवा ऑगस्टमध्ये होऊ शकते. ठीक आहे, जुलै किंवा ऑगस्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहे आणि निकाल तुमचा ऑगस्टमध्ये लागणार आहे.
आणि लोकल लँग्वेज टेस्ट होणार आहे सप्टेंबर 2024मध्ये आणि सिलेक्शन लिस्ट लागणार आहे तुमची ऑक्टोबर 2024मध्ये. ठीक आहे, संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. अशा प्रकारे तुमची आता नियुक्ती केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, आता जुलै किंवा ऑगस्टमध्ये तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, 21 जून ते 27 जूनच्या दरम्यान तुम्हाला हा अर्ज भरता येणार आहे. 21 जूनपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, 27 जून याची अंतिम तारीख असणार आहे. बघा मित्रांनो, सिलेबस कशा प्रकारचा आहे तर इंग्लिश लँग्वेज नॉलेज हा इंग्लिशमध्ये राहणार आहे, 10 मार्क्स, जनरल अवेअरनेस 20 marks, elementary arithmetic 20 marks, psychometric test 20 marks, 70 मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे आणि 90 मिनटं राहणार आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी लोकल लँग्वेज टेस्ट घेतल्या जाणार आहे तुमची 30 मार्क्सची, याला पण 30 मिनिट दिल्या जाणार आहेत. अशा प्रकारे सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर एक्झाम सेंटर बघा महाराष्ट्रासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. तर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे महाराष्ट्रासाठी.
तर लक्षात ठेवायचं, ही भरती अगोदर येऊन गेलेली आहे 484 जागेसाठी आणि जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला आता पुन्हा अर्ज भरण्याची गरज नाही, फक्त या ठिकाणी नवीन विद्यार्थ्याला अर्ज भरता येणार आहे. या अगोदर या ठिकाणी स्टे आलेला होता, त्याबाबतचा व्हिडिओ मी तुम्हाला बनवून सांगितलेला होता की या भरती प्रक्रिया रद्द झालेली आहे, की तुम्हाला एक्झाम शुल्क वापस केला जाणार आहे. तर मित्रांनो, आता कोर्टने याच्यावरचा स्टे उठवलेला आहे आणि नव्याने भरती आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेला नसेल त्यांना 21 जून ते 27 जूनच्या दरम्यान अर्ज भरता येणार आहे. लक्षात ठेवायचं, 21 जूनपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, 27 जून याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.